डॉ. यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. समुद्राच्या भरतीचे पाणी महाडच्या पूर्वेस एक मैलावरील वडवली गावापर्यंत चढते. नदीच्या जेवढ्या प्रवाहावर भरतीचे पाणी चढते उतरते त्या तेवढ्या नदीच्या काठाला बाणकोटची खाडी म्हणतात. या खाडीत लहान लहान व्यापारी मालाची जहाजे नेहमीच चालत असत. त्याचप्रमाणे कुलाबा, रत्नागिरी, पुणे व सातारा या चार जिल्ह्यांच्या सीमा महाड तालुक्याला लागून आहेत आणि महाबळेश्वरकडून येणारा पारघाट आणि पुणे भोरघाट येणारा भोरघाट या सह्याद्रीतील दोन प्रमुख घाटांच्या कोकणाकडील पायथ्यापासून महाड अवघे बारा तेरा मैलाच्या अंतरावर आहे. एवढे लक्षात घेतले म्हणजे अतिप्राचीन बुद्धकालापासून आजपर्यंत महाड हे कोकणातील मोठे व्यापारी केंद्र कसे बनले होते हे सहज ध्यानी येईल. त्याचप्रमाणे वाचकांनी हेही लक्षात ठेवावे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या प्राथमिक हालचाली प्रामुख्याने वरील चार जिल्ह्यातच झाल्या. सन सोळाशे पासष्टमध्ये चंद्रराव मौर्याचा पाडाव करून जावळी प्रांत जिंकून महाराजांनी कोकणात प्रवेश केला आणि पाठोपाठ रायगडही आपल्या ताब्यात घेतला. महाड ही रायगडचीच मोठी बाजारपेठ व बंदर असल्यामुळे महाडचे महत्त्व महाराजांच्या लक्षात आले आणि त्यांनी येथील पूर्वीचा आदिलशाहीच्या वेळचा वाडा कोट दुरुस्त करून महाराजांनी महाडला आपले वास्तव्य स्थानही बनविले. महाड येथेच आपली राजधानी करावी असाही एक विचार महाराजांच्या मनात सोळाशे पासष्ट सहासष्ट सुमारास चाटून गेला आणि शिवकालापासूनच महाराष्ट्राच्या इतिहासात महाडला फार मोठे ऐतिहासिक महत्त्व लाभले. बुद्धपूर्व कालापासून महाड ही मोठी बाजारपेठ म्हणजे महाहाट होती. त्याचे पुढे महाड असे रूपांतर झाले असावेत अशी प्राचीन काळात महाडची जी पहिली नोंद सापडते ते इसवी सन पूर्व दोनशे पंचवीस या वर्षातील आहे. अनेक प्रसिद्ध बंदरांपैकी महाड हे एक बंदर व मोठे व्यापारी केंद्र होते. इसवी सनाच्या पहिल्या शतकात महाड भागावर बुद्धधर्मीय राजे राज्य करीत होते. त्यापैकी कंबोजवंशीय विष्णुपुलिक हा राजा इसवी सन एकशे तीसमध्ये राज्य करीत होता. त्यानेच गांधार पाल्याची सुप्रसिद्ध बुद्धलेणी खोदली. बुद्धकाळात पाले महाड व कोल या गावात महत्त्व होते. कोल हे गाव सावित्री नदीपलीकडे आहे. तिथे बुद्धलेणी आहेत. माणगाव तालुक्यात कुडे येथे बुद्धलेणी आहे. महाड व आसपासच्या भागावर बुद्धधर्म व बुद्ध राजे यांचे प्राबल्य होते. अशा ऐतिहासिक ठिकाणाची निवड क्रांतीचे ठिकाण म्हणून झाली आणि मानवाधिकार क्रांती परिषदेचा कार्यक्रम निश्चित झाला. मार्च एकोणीस व वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस या रोजी ही क्रांती परिषदेचा महाड येथे भरण्याचे ठरले. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.